66 उमेदवारांचे नामनिर्देशन पत्र हे त्या ठिकाणी वैध होते आणि या 66 उमेदवारांपैकी 43 उमेदवारांनी विहित जो मुदत होती त्यामध्ये माघार घेतली आणि त्यामुळे आता 23 उमेदवार 23 एवढे कंटेस्टिंग कॅन्डिडेट म्हणून आज नांदेड लोकसभा मतदारसंघामध्ये रिंगणामध्ये आहेत. या सर्व उमेदवारांच्या अनुषंगाने आपण चिन्ह वाटपाची प्रक्रियासुद्धा त्यांच्यासमोर पूर्ण केलेली आहे. त्याचे यादी आणि चिन्ह हे आपण लवकरच थोड्या वेळात मान्यता मिळाल्यावरती आयोगाची ते सर्वांसोबत आम्ही शेअर करू. त्याचबरोबर खर्चाच्या विषयी त्यांची आज एक बैठक आयोजित करण्यात आलेली आहे की खर्चाचा हिशोब कशा पद्धतीनं द्यायचा, त्या बाबतीत काय काय बंधनं आहेत किंवा कसल्या प्रकारच्या काही रिपोर्ट्स त्यांना तयार करावे लागतील. याशिवाय आपले सर्व जे निवडणुकीचे निरीक्षक महोदय आहेत ते सर्व लोक 10 तारखेला त्यांच्याशी संवाद साधणार आहेत. आचारसंहिता असेल किंवा जप्ती असेल या सगळ्याबाबत त्यांना माहिती देण्यासाठी आणि त्यांचा एक संपर्क व्हावा, समन्वय व्हावा यासाठी आपण ती सुद्धा बैठक दिनांक 10 तारखेला आयोजित केली आहे.
सर, आचारसंहिता भंगाच्या काही गोष्टी घडल्यात का? काय सांगताय?
आपल्याकडे सी विजिल ॲपद्वारे 48 तक्रारी आचारसंहिता भंगाच्या आल्या होत्या. त्यापैकी 22 ठिकाणी आपल्याला तथ्य आढळून आलं. 26 ठिकाणी ती बाब आचारसंहितेच्या परव्ह्यूमध्ये नव्हती किंवा त्यामध्ये तथ्य नव्हतं आणि या सगळ्या 22 ज्या तथ्यात्मक केसेस आढळल्या त्यामध्ये आपण कारवाई केलेली आहे. या अनुषंगाने दुसरा मुद्दा म्हणजे आपल्याला आता 2 बॅलेट युनिट लागत असल्यामुळे आपण त्या अनुषंगानं आयोगाकडे मागणी नोंदवलेली आहे. त्याचप्रमाणे आपण हिंगोली आणि हिंगोलीमधल्या 2 आपले जे नांदेड जिल्ह्याचे विधानसभा मतदारसंघ आहेत त्यांच्यासाठी सुद्धा अधिकची माहिती नोंदवलेली आहे.
काही रोकड जप्त केली म्हणून.
आपण आतापर्यंत 1 कोटी 32 लक्षपेक्षा जास्त किमतीचा रोख रक्कम किंवा इतर ज्या काही वस्तू आहेत की ज्या निवडणुकीमध्ये प्रलोभन म्हणून वापरल्या जाऊ शकतात त्यांची जप्ती केली. 44 लाखांची रोकड जप्त केलेली आहे. गांजा 80,000 रुपयाचा जप्त झालेला आहे. याशिवाय इलिगल मद्य याची सुद्धा आपण जप्ती केलेली आहे.
सर, आता निवडणूक प्रक्रियेमध्ये उमेदवार निश्चिती झालेली आहे. आता यानंतर मतदारांना काय आवाहन कराल? प्रचाराला वेग येणार आहे.
निश्चितपणे आता मतदारांची यामध्ये महत्त्वाची जबाबदारी आहे की हे सर्व जे मतदानासाठीचे किंवा निवडणुकीसाठीचे सगळे जे प्रयास सुरू आहेत हे याचसाठी आहेत की आपल्या मतदारांना त्यांचं मत देण्याची संधी मिळावी आणि त्यांच्या स्वप्नातील उज्ज्वल भारत निर्माण करण्याची संधी मिळावी. त्या अनुषंगानं दिनांक 26 तारखेला हिंगोली आणि नांदेड लोकसभा क्षेत्रात जेही आपल्या जिल्ह्यातील मतदार आहेत त्यांना मी पुन्हा एकदा विनंती करतो की आपण मतदानासाठी बाहेर यावं. त्याचबरोबर दुसरी एक जबाबदारी अशी राहील की उमेदवाराचा किंवा त्याच्या प्रचारकांचा हक्क असतो की त्यांना मतदारांपर्यंत पोहोचायचं असतं, त्यांचा प्रचार करायचा असतो. यामध्ये कुठल्याही कारणाने कोणी आडकाठी आणू नये. याविषयी माननीय उच्च न्यायालयाने सुद्धा निर्देश दिलेले आहेत आणि प्रचाराचा हक्क हा प्रत्येकाला आहे. जर कुठल्या संघटनेच्या किंवा कुठल्या गावाच्या काही मागण्या असतील तर त्यांनी त्या सनदशीर मार्गानं मांडाव्यात. मात्र अशा प्रकारचं कुठलंही हत्यार जर केलं की कुठल्याही प्रकारे कोणाला प्रचारामध्ये बाधा केली किंवा काही अडचण केली तर मात्र आपल्याला त्यामध्ये कारवाई करावी लागेल.
सर.